नमस्कार, Shivrajya News मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
पेठवडगाव येथील खासदार चषक स्पर्धेमध्ये चैतन्य पब्लिक स्कूलचे घवघवीत यश. चौदा व सतरा वर्षाखालील मुलांच्या संघाने पटकावले उपविजेतेपद. पेठवडगाव येथे नुकत्याच पार पडलेल्या मानाच्या खासदार चषक रोल बॉल स्पर्धेमध्ये चैतन्य पब्लिक स्कूलच्या खेळाडूंनी आपल्या कौशल्याच्या जोरावर चमकदार कामगिरी केली. या स्पर्धेत शाळेच्या चौदा वर्षाखालील व सतरा वर्षाखालील मुलांच्या दोन्ही संघांनी द्वितीय क्रमांक पटकावून उपविजेतेपदावर आपले नाव कोरले. पेठवडगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या या जिल्हास्तरीय खासदार चषक स्पर्धेमध्ये अनेक नामांकित शाळा व क्लबच्या संघांनी सहभाग नोंदवला होता. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या सामन्यामध्ये चैतन्य पब्लिक स्कूलच्या खेळाडूंनी सुरुवातीपासूनच आक्रमक खेळ करत अंतिम फेरीपर्यंत धडक मारली. विद्यार्थ्यांच्या या यशाचे शाळेची क्रीडा शिक्षक व प्रशिक्षकांची मोलाची मार्गदर्शन लाभले. खेळाडूंनी नियमित सराव आणि जिद्दीच्या जोरावर हे यश संपादन केले आहे. यासाठीच शाळेची व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालकांनी सर्व विजेत्या खेळाडूंचे अभिनंदन केले. अभ्यासासोबतच क्रीडा क्षेत्रातही आमच्या शाळेचे विद्यार्थी जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करत आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे, अशी भावना शाळेच्या वतीने व्यक्त करण्यात आली. बघत रहा फक्त Shivrajya News.